निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पठार येथे रामराज्य प्रतिष्ठानकडून बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. बैलपोळ्यानिमित्त काही सदन शेतकऱ्यांनी व प्रतिष्ठानच्या माध्यमातून डीजे लावत आपल्या पशुधनाची गावातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीत वृद्ध शेतकऱ्यांसह तरुण शेतकरी देखील मोठ्या संख्येने सहभागी होते. विशेष म्हणजे बालवृंद त्याचबरोबर महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उत्साहाने सहभागी होते. वर्षभर शेतात शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी अपार कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा सच्चा मित्र म्हणजे बैल हा आहे. यांना बैलपोळ्याच्या दिवशी गळ्यात चंगाळी, शिंगाणा कलर, अंगावर कलरने विविध प्रकारची सजावट, अंगावर रंगीबेरंगी झुले या पद्धतीने पोळ्यानिमित्त बैलांची सजावट केली जाते व इतर पशुधनाची गावातून सर्वच शेतकऱ्यांनी तसेच काही सदन शेतकऱ्यांकडून मिरवणुका काढण्यात आल्या. ग्रामीण भागात तर सजवलेल्या पशुधनाची गावातील हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घालून घरात पुरणपोळीचा नैवेद्य करून आपल्या लाडक्या बैलाची पूजा करून बैलांना पुरणपोळी खाऊ घातली जाते. वर्षभर शेतातील विविध कामात शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या बैलाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलपोळ्याचा सण हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्वाचा आहे. यावर्षी पाऊस समाधानकारक झाल्यानं शेतकरी आनंदी आहे. म्हणून आपल्या लाडक्या बैलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या उत्साहात शेतकऱ्यांनी हा सण साजरा केला आहे. यावेळी हिवरगाव पठार येथील रामराज्य प्रतिष्ठान व बैलगाडा प्रेमींनी उत्साहात सहभाग घेतला. गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन हा सण आनंदाने साजरा करण्यात येतो. त्यामुळे गावामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. भविष्यात सर्व सण एकत्र करण्याचा निर्धार यावेळेस रामराज्य प्रतिष्ठानचा असणार आहे. ग्रामस्थ देखील या प्रतिष्ठानला आर्थिक मदत करत आहेत व भरभरून अशी साथ देत आहेत. सर्व स्तरामधून या रामराज्य प्रतिष्ठानचं मोठं कौतुक केलं जात आहे. Rajsatta News bureau, Sakur.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.